हा?
मध्यंतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली होती, त्यांच्यामध्ये एक संवाद अ, चांगल्या पद्धतीने झाल्याचं चित्र दिसलं होतं. येणाऱ्या महानगरपालिकेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत, कशा प्रकारे बघता?
ट्रेनिंग यायला पाहिजे. तुमचं ट्रेनिंग यायला पाहिजे.
मला वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी एकत्र येणार नाही आणि येत असेल तरी येऊ नये असं माझं मत आहे. आणि जरी ते एकत्र आलेही तरी राजकारणामध्ये दोघेही फेल झालेले नेते आहे. कालच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे की फक्त शिवसेनेला वीस जागांवर समाधान मानावं लागलं, तिथं मुख्यमंत्री पदाचा वाद करत बसलेली महाविकास आघाडी. त्या महाविकास आघाडीला जनतेने मोठी चपराक दिलेली आहे आणि तुम्ही फक्त आरोप करता, तुम्ही फक्त अशा पद्धतीची भूमिका मांडता. आणि म्हणून मला वाटतं की जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेही तरी आम्हाला काय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फार फरक पडणार नाही असं माझं मत आहे.